मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन बुधवारी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते ठाण्यात करण्यात आले. या पुस्तकाच्या प्रकाशनाला उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच पुस्तकातील काही त्रुटी त्यांनी दाखवून दिल्या. तसेच या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एकनाथ शिंदे यांच्या सोबतच शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि दिवंगत नेते आनंद दिघे यांचे छायाचित्र हवे होते असं मत त्यांनी व्यक्त केलं. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वाघाचे छायाचित्र आहे. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित चरित्र ग्रंथाचे लेखन प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी केले आहे. बुधवारी रात्री या पुस्तकाचे प्रकाशन ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडले. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी या पुस्तकाचे प्रकाशन केले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील उपस्थित होते. या पुस्तकातून एक कट्टर शिवसैनिक, धडाडीचा कार्यकर्ता, धाडसी नेता अशी शिंदे अशी अनेक रूपं वाचायला मिळतील, परंतु नातवावरच प्रेम करणारा एक प्रेमळ आजोबा या पुस्तकात फारसा दिसला नाही. नातवावर एकच लहान परिच्छेद लिहिण्यात आला आहे, असं मत अजित पवार यांनी व्यक्त केलं.